MANSAPARAS. कर्जतला माझ्या मावशीच्या घराबाहेर नेहमी एखादा गावठी कुत्रा राखणीला बसलेला असायचा. त्याला कोरडी पोळी, एखादी भाकरी बाहेरच्या बाहेर खायला द्यायची, थोडं पाणी द्यायचं की त्या बदल्यात तो जो कोणी खंड्या, मोती, राजा जो कोणी असेल तो घराची राखण करायचा आणि भरपूर प्रेम द्यायचा. सुट्टीत तिकडे मी गेले की माझी मस्तपैकी त्यांच्याशी दोस्ती होऊन जायची. कर्जत त्यावेळी एक छोटंसं गाव होतं. बाजारपेठेपर्यंत चालत जायचं. वाटेत अनेक नातेवाईकांची, मावशीच्या मैत्रिणींची घरं लागायची. एकदा मी मावशीबरोबर बाहेर जायला निघाले. तिचा कुत्रा खंड्या तुरु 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 आमच्या पुढे निघाला. मावशी मला म्हणाली, आता बघ हं, खंडोजीराव निघाले ते थेट शिंद्यांच्या घरासमोर जाऊन थांबले. शिंदे मावशी माझ्या मावशीची मैत्रीण. जाता येता कधीतरी मावशी तिच्या घरात शिरायची. मुख्य रस्त्याला वळसा घालून आत जावं लागायचं. हा पठ्ठ्या अंदाज करून तिथे जाऊन उभा राहिला. आम्ही तिकडे वळलोच नाही. तर बेटा तुरु तुरु चालत परत माघारी आला आणि पुन्हा आमच्या पुढे निघाला. तो थेट रणदिव्यांच्या घरी जाऊन थांबला. तिथेही आम्ही शिरलो नाही. मग तो पुढे माझ्या मामाच्या घरी जाऊन थांबला. आम्ही तिथेही थांबलो नाही. असं पाहिल्यावर त्याला कळलं की आम्ही बाजारात जातोय. मग सरकारी दवाखान्यापर्यंत त्याने आम्हाला साथ दिली आणि तो माघारी परतला, कारण तेवढीच त्याची हद्द होती. पुढे इतर कुत्री त्याच्यावर भुंकायला लागायची. अगं हा असं रोज करतो, मावशी सांगत होती. <laughs> मला मजा वाटली. अशा वागण्यातून खंड्या प्रेम व्यक्त करत होता आणि थोडी चापलूसीही करत होता. तिचा दुसरा कुत्रा होता मोती. त्याचे अनेक पराक्रम ऐकलेले आहेत. मावशीचं छोटंसं दोन खोल्यांचं घर होतं. खेड्यात असतं त्याप्रमाणे बाहेरचं दार नेहमी उघडं असायचं. मोती दारात बसून असायचा. एकदा मावशी स्वयंपाकघरात होती, काम करत होती. बाहेर मोती जीवाच्या आकांतानं भुंकू लागला. का ओरडतोयस रे, आता धपाटा घाली ना? मावशी आतूनच काम करता करता बोलत होती. पण मोती भुंकायचा काही थांबेना. शेवटी तो आत आला आणि पदर ओढून तिला खेचायला लागला. अरे काय करतोयस म्हणत मावशी बाहेर गेली आणि पाहते तो एक भला मोठा विषारी साप घरात शिरत होता. आरडाओरडा झाला. शेजारी आले आणि खोचेऱ्यामध्ये पकडून साप मारला. मोतीनं आकांत केला नसता तर साप घरात वळसडीला जाऊन बसला असता. रात्री जमिनीवर अंथरुणं घालून झोपत असत ही लोकं. कदाचित त्यानं कोणाला दंश केला असता, कल्पनाही करवत नाही.
कर्जतच्याच दामल्यांच्या राजाची एक वेगळीच गोष्ट. राजा भला मोठा पांढरा शुभ्र मिक्स ब्रीड कुत्रा होता. त्याची ही बैठक घराबाहेरच असायची. हा राजा शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या कोंबड्यांच्या मागे लागायचा, क्वचित मारायचाही. खूप तक्रारी यायला लागल्या. त्याला घरापासून दूर नेऊन सोडण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण राजा माग काढत काढत पुन्हा घरी यायचा. काय करावं असा सगळ्यांना प्रश्न पडला होता. शेवटी अमोल दामलेला एक युक्ती सुचली. कर्जत स्टेशनहून अनेक गाड्या सुटतात. एकदा राजाला लोकलमध्ये घातला आणि 2 स्टेशनं पलीकडे सोडून तो गाडीनं घरी परत आला. बघतो तो काय, स्वागताला राजा दारात उभा. लांब जीभ तोंडाबाहेर काढून धापा टाकत होता, पण अमोलबद्दलचं प्रेम ते जराही कमी झालेलं नव्हतं. अरे राजा, कसा आलास तू इतक्या लांबून म्हटल्याबरोबर शेपटी हलवत हलवत राजाची स्वारी लाड करून घ्यायला पुढे सरसावली. आपण नकोसे आहोत या माणसाला, कशाला त्याच्यापाशी जाऊन लाळघोटेपणा करायचा? एवढी बुद्धी नसते हो त्यांना. अगदी मान्य, पण हे किती छान. शेवटी life is all about attitude. दृष्टिकोनावर अवलंबून असतं सगळं. शिवाय क्षण दर क्षण वर्तमानात जगणं, आपणही बाल्यावस्थेत असताना असेच तर असतो आणि म्हणून आनंदीही. त्यानंतर मात्र पुन्हा कधीही त्यांनी राजाला आपल्यापासून दूर केलं नाही. कोंबडी वगैरे मारलीच कोणाची तर नुकसान भरपाई म्हणून पैसे द्यावे लागत, पण प्रेमापायी तेही करत असत. राजाला कुत्ते की मौत आली नाही बरं का, बसल्या जागी शांतपणे मरण आलं. राणी. सुमारे 40-45 वर्षापूर्वींचा काळ. त्यावेळेस पुणं स्वप्नातलं वाटावं एवढं सुंदर होतं. बंगले, वाडे, मोकळे रस्ते, खूप झाडी, अनेक तऱ्हेच्या भाज्या, ताजी फळं, सगळं कसं अगदी मस्त. माधव साने आमचा पुण्यातला शेजारी. त्यांचा छानपैकी ऐसपैस ब्लॉक होता. सान्यांना ऑफिसची जीप होती. मस्त होतं सगळं. त्यांच्या घरी राणी नावाची कुत्री होती. राणी म्हणजे जर्मन शेफर्ड क्रॉस ब्रीड जातीची. अतिशय रुबाबदार आणि हुशार. खूप कळायचं हो तिला. तिचे अनेक किस्से मी प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत. पावसाळ्यातल्या एका संध्याकाळी माधव आपल्या मित्राबरोबर सोसायटीतल्या ग्राउंडजवळ हिंडत होता. एक लहानसं कुत्र्याचं भांबावलेलं पिल्लू त्यांच्याजवळ आलं. बहुधा आईपासून दुरावलं असावं. चल घरी घेऊन जाऊया, मित्र म्हणाला.
कुणाच्या? क्षणभर माधव गडबडून गेला. अरे तुझ्या, पिल्लाला उचलत मित्र म्हणाला. नुकतेच डोळे उघडलेलं जातीवंत पिल्लू असं रस्त्यात कसं? दोघांनाही खरं तर प्रश्न पडला, पण खूप एक्साइटमेंट होती. त्यामुळे पिल्लू घेऊनच दोघं घरी आले. बशीत घातलेलं दूध पिल्लू चुटू चुटू प्यालं आणि क्षणार्धात बिनधास्तपणे मांडीवर झोपून गेलं. भीतीमुळे आणि गारठ्यामुळे थरथरत होतं बिचारं. मायेच्या उबेमुळे ते शांत झालं आणि तत्क्षणी आपण ह्याला पाळायचं हे माधवनं ठरवलं. अरे आप्पा रागवतील, माधवची आई म्हणाली. त्यांना मी समजावीन म्हणत माधव घरात गेला सुद्धा. एक जुनं ब्लँकेट घेऊन आला आणि अलगदपणे त्यावर पिल्लाला निजवलं. लक्ष ठेव ग म्हणत साखळी वगैरेच्या खरेदीसाठी मित्र आणि तो बाहेरही पडले. राणी त्या दिवसापासून सान्यांच्या घरात दाखल झाली आणि तिनं प्रेमानं आपल्या हुशारीनं सगळ्यांना जिंकून घेतलं. आप्पांना तर तिचा एवढा लळा लागला की काही विचारूच नका. आम्ही तिघे मुलगे आणि आई आप्पांना मुलीची फार हौस. ती आमच्या राणीनं त्यावेळी भरून काढली. त्यानंतर मात्र नाती झाल्या, माधव गमतीनं सांगायचा. राणीचा आप्पांवर खूप जीव होता. दिवसभर घरात हिंडत असायची. चांगली भली मोठी होती. वरून काळपट राखाडी आणि खालच्या बाजूला ब्राऊन, पाय पांढरे शुभ्र, पिंगट रंगाचे विलक्षण तल्लख पण लाघवी डोळे. मस्त होती अगदी. संध्याकाळी आप्पांची जीप यायची वेळ झालेली असायची. राणी घरात लुडबुडत असायची. माधवची आई म्हणायची, जा बघ आप्पा आले. बाहेरच्या खोलीत जाऊन खिडकीतून डोकं काढून ती वाट बघत बसायची. अनेक गाड्या त्यावेळी यायच्या, पण आप्पांच्या जीपचा हॉर्न राणी बरोबर ओळखायची. थेट दरवाजाकडे मुसंडी मारत तिचं नाचकाम सुरू व्हायचं आणि त्याचबरोबर हट्टही. आप्पांना कपडेही बदलून द्यायची नाही. तिला फिरायला जायची घाई झालेली असायची. राणीच्या अनेक आठवणी आहेत. तिची हुशारी, तिचं प्रेम खरोखरीच वाखाणण्याजोगं होतं. बाहेर जाणाऱ्या माणसाच्या मागे लागणारी राणी भाजी घेऊन येते असं म्हणून पिशवी दाखवली की शांत राहायची. माधवची आई आणि तिच्या मैत्रिणींबरोबर बसून शांतपणे पोथीसुद्धा ऐकायची. राणीच्या या आणि अशा अनेक कथा मी ऐकलेल्या आहेत. एकदा माधव एकटाच घरी होता. त्यांच्या घराच्या बाल्कनीत एक चोर शिरताना राणीनं पाहिला. तेव्हा मोठमोठ्यानं भुंकून तिनं माधवला जागं केलं आणि चोराला पळवून लावलं. घरच्या मंडळींच्या अनुपस्थितीत त्यांच्या ड्रायव्हर काकांच्या घरी निमूटपणे आमटी भाकरी खाणारी राणी घरची मंडळी परत आल्यावर दूध भाकरीशिवाय खाण्याला तोंड लावे ना. याला म्हणावं तरी काय, समजूतदारपणा की हट्ट?
अगदी असंच घरात तान्हं बाळ आलं होतं तेव्हा राणीनं पट्टा बांधलेला चालवून घेतला, पण बाळ घराबाहेर पडताच आता मला सोड जोरदार हट्ट सुरू झाला आणि मोकळी केल्यावरच राणी गप्प बसली. एका पुस्तकात वाचलं होतं की त्यांच्या घरातल्या पेटला म्हणे माहितीच नसावं की तो माणूस नसून कुत्रा नावाचा प्राणी आहे, वेगळा आहे. त्याला बहुधा वाटायचं घरचे ते सगळे आपल्याच सारखे, एकाच कुटुंबातले, त्यांच्याकडून लाड करून घ्यायचे, मागण्या मान्य करून घ्यायच्या, हट्टही करायचा. हे जितक्या सहजपणे तितक्याच सहजतेनं घरच्यांवर निरातिशय प्रेम करायचं, त्यांचं रक्षण करायचं. अडचणींच्या वेळी माता पित्यांकडून मदत घेणारे आणि वेळ सरली की त्यांना विसरणारे कुलदीपक किंवा कुलदीपिका बघितल्या की वाटतं यांच्यापेक्षा कुत्रे बरे, माणसापरास मेंढर बरे. एकदा माधवची आई कामानिमित्त बाहेरगावी गेल्या होत्या. त्या दिवशी आप्पांना ताप भरला. अंथरुणात निपचीत पडून होते. रात्रभर राणी त्यांच्या उशाशी बसून होती. झोपेत आप्पा कणले तर छातीवर आपला पंजा ठेवायची, जणू सांगायची मी आहे. आप्पांचंही राणीवर तसंच प्रेम. तिच्यासाठी आठवड्यातून एकदा गच्चीवर वेगळ्या पातेल्यात वेगळ्या स्टोव्हवर मटण शिजवायचं आणि तिला खाऊ घालायचं. राणी त्या दिवशी घरभर आनंदानं बेभान नाचायची. अनिलच्या लग्नाला तू मुंबईला येऊ नकोस, राणीजवळ थांब असं म्हणाले मला आप्पा. माधव कधी कधी रागावून सांगायचा. अर्थातच माधवनं ऐकलं नाही, कसं ऐकणार? राणीसाठी भावाच्या लग्नाला नाही जायचं, त्याला पटलं नाही. मग राणीला पुण्याला सोडून जाताना आप्पा ढसा ढसा रडले म्हणे. पुण्यातलं वास्तव्य संपलं आणि साने मंडळी ठाण्याला राहायला गेली. ठाण्याचा ब्लॉक लहानसा, तिथे कुत्रा ठेवण्याची सोय नाही, म्हणून मग राणीला त्यांच्या ड्रायव्हरच्या शेतावर सोडलं. आपली प्रेमाची सगळी माणसं कुठे बरं गेली कळलं असेल का राणीला? त्यांची मजबुरी तर नक्कीच नसेल समजली. तिचा लहानसा मेंदू विचार करत राहिला असेल आणि डोळे शोधत राहिले असतील. मूकपणे ती म्हणत असेल, दिसले का हो कुठे तुम्हा माझे बाबा आणि आई? सांगा त्यांना भेटले की लेक तुमची वाट पाही. मला वृद्धाश्रमातले अगतिक डोळे असेच आठवतात कधीतरी आणि वाटतं आपलं म्हणून ज्यांना आपलं म्हणायचं ते आपले असेच काळाच्या ओघात हरवून जातात. अनेक वेळा राणीची अशी आठवण निघते, कारण मी तिला पाहिली आहे ना, अनुभवली आहे. मुळात श्वानप्रेमी असल्यामुळे मला तिचं फार कौतुक होतं, फार आवडायची ती मला. त्यानंतर एकदा म्हणे माधव गेला होता तिला शेतावर भेटायला, तेव्हा धावत त्याच्यापाशी आली.
मग पुन्हा गेला, तेव्हा नाही आली. मनात म्हणाली असेल, बेट्या, I have moved on, now it's your turn. मी मागे टाकलंय सगळं, आता तूही टाक.